मल्टीपर्पज फाउंडेशन खामगावचे अध्यक्ष मनोज नगरनाईक, दिव्यांग सेवक शत्रुघ्न इंगळे यांच्या वतीने खामगाव तालुक्यातील शेकडो दिव्यांगांना सोबत घेत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना अतुल पाटोळे तहसीलदार खामगाव यांच्यामार्फत दिव्यांग महिला भजनी मंडळ यांच्यासह मागण्यांचे निवेदनाची पालखी काढीत तहसील कार्यालयात नेत निवेदन सादर करण्यात आले. राज्यातील अतिशय दुर्लक्षित निराधार विशेषतः दिव्यांग घटकाच्या वतीने सांगण्यात आले की शासकीय विभाग असलेल्या सामाजिक न्यायाच्या वतीने दिव्यांग संघटना यांना लोकसभा निवडणुका झाल्यानंतर पाच हजार प्रतिमाह अनुदानचा विषय मार्गी लावण्याचे आश्वासन पत्र देण्यात आले होते, परंतु त्यावर अद्यापही कारवाई करण्यात आलेली नाही. या आमच्या मागण्या न्यायपरस्त असून जातीने लक्ष घालत आपल्या लोकाभिमुख सरकारद्वारा या निराधार वर्ग असलेल्या घटकांना न्याय देण्याची आपल्यापेक्षा पिछाडीवर असलेल्या आंध्र प्रदेश सरकारच्या धर्तीवर गतिमान महाराष्ट्र सरकार असल्याचे सिद्ध करावे. ग्रामविकास व नगरविकासमधील पन्नास टक्के कर सवलतीचा भेदभाव दूर करीत दोन्ही विभागाचे एकत्र सुधारित परिपत्रक काढत पन्नास टक्के कर सवलत देण्यात यावी. निराधार दिव्यांगकडे घरकुलचा लाभ घेण्यासाठी जागा नाही, ती शहर व ग्रामीण भेदभाव न करता उपलब्ध असलेली खुली जागा देण्यात यावी. या न्यायरास्त मागणीवर विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्काळ निर्णय घेण्याची क्षमता शासनाने सिद्ध करत पूर्तता करावी. या निवेदनाची देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, अंबादास दानवे विरोधी पक्षनेता विधान परिषद, विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेता विधानसभा, बच्चू कडू अध्यक्ष दिव्यांग कल्याण विकास सामाजिक न्याय मंत्री नगर विकास मंत्री गिरीश महाजन यांनाही देण्यात आले आहे. यावेळी अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी दिव्यांगांना पाठिंबा देत समर्थन दर्शवले आहे.
दहा तारखेला संपूर्ण राज्यभर दिव्यांगांच्या विविध मागण्यांकरिता मुंबईपासून ते गोंदियापर्यंत आंदोलन चालू आहे. तर दिव्यांगांच्या प्रमुख समस्या असलेल्या त्यामध्ये दिव्यांग अनुदानामध्ये वाढ करणे, ती रक्कम पाच हजार रुपये ठरविणे, यासह नगर परिषद व ग्रामपंचायत मधील असलेला भेदभाव करणारा परिपत्रक ज्यामध्ये कर सवलत हा प्रमुख विषय मार्गी लावणे, यासह दिव्यांगांकरिता शासनाने दोनशे फूट जागा मंजूर केलेली असतानाही त्या परिपत्रकानुसार ज्या दिव्यांगांकडे जागा नाही त्या दिव्यांगांना ती जागा उपलब्ध करून त्यावर घरकुल निर्माण करण्यासाठी उपलब्ध करून देणे, यासह आमच्या विविध मागण्या घेऊन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे खामगाव तहसीलदार मार्फत निवेदन सादर करणार आहोत.